श्रीराम एक्सप्रेस न्यूज आपली बातमी श्रीरामपूर पोलिसांची मोठी कारवाई गुटख्याचा अन्न व औषध प्रशासनासोबत केलेल्या संयुक्त कारवाईत एकलहरे आटवाडी परिसरातून लाखो रुपयांचा प्रतिबंधित विमल गुटखा आणि तंबाखूचा मोठा साठा जप्त केला आहे या कारवाईत पोलिसांनी दोन लाख सहा हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असला तरी मुख्य आरोपी अमजद सय्यद मात्र फरार होण्यात यशस्वी झाला आहे पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईत एकलहरे येथील अमजद सय्यद याच्या घरातून पोलिसांनी राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल ब्रँडचा सुगंधी पान मसाला आणि तंबाखूने भरलेली सहा पोती पोलिसांनी जप्त केली आहेत या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन अधिकारी राजेश बडे यांच्या तक्रारीवरून आरोपी अमजद सय्यद विरोधात विविध कर्मान्वये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध सुरू असून लवकर त्यास जेरबंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे माहिती प्राप्त झाली होती की उक्कलगाव जवळील एक आठवाडी या ठिकाणी एका इसमाच्या घरामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला साठवून ठेवलेला आहे म्हणून त्याप्रमाणे पंचा सह बेलापूर येथील पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी दोन लाख सहा हजार रुपये किमतीचा प्रतिबंधित विमान पाल विमल पान मसाला हा पान मसाला गुटखा मिळून आलेला आहे सदर माल ताब्यात घेण्यात आलेला आहे पंच समक्ष आणि अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आज रोजी अन्न औषध प्रशासन अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून पुढील कार्यवाही करीत आहोत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील बेलापूर दूरक्षेत्र येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे पोलीस हेड कॉन्स्टेबल बाळासाहेब कोळपे पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे पंकज सानप भारत तमनर नंदकिशोर लोखंडे रवींद्र अभंग होमगार्ड महेश थोरात तसेच अन्न औषध प्रशासन अधिकारी राजेश बडे आदींनी केली असून श्रीरामपूर शहर पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे याविषयी श्रीराम एक्सप्रेस न्यूजने घेतलेला आढावा